गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये अकीब इम्रान बागवान व शोएब इम्रान बागवान या दोन सख्ख्या भावांनी आकाश राजू सासने याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी शहरातील नदीवेस नाका परिसरात 2 दिवसांपूर्वी आकिब इम्रान बागवान व शोएब इम्रान बागवान या दोन भावांनी मिळून आकाश राजू सासने, वय 26, राहणार नदीवेस नाका याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या हल्ल्यातील संशयित आरोपी असलेल्या दोन भावांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. जखमी सासने हा त्याच परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये कामाचा आहे. तर सासने हा नेहमीप्रमाणे रात्री हॉटेल बंद झाल्यानंतर घरी जात असताना दोन भावांनी मिळून पाठलाग करून कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात मानेवर, हातावर आणि डोक्यात खोलवर वार झाल्याने सासने हा गंभीर जखमी झाल्याने नागरिकांनी उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं. ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांची त्या ठिकाणी गर्दी होऊ लागताच हल्लेखोरांनी पलायन केलं. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत आरोपींना गजाआड करण्यासाठी पथके तैनात करून शोध मोहीम सुरू ठेवली. अखेर हल्ल्यातील फरार संशयित आरोपी आकिब इम्रान बागवान, वय 24 व शोएब इम्रान बागवान, वय 25, दोघे राहणार मुजावरपट्टी गावभाग या दोन सख्ख्या भावांना ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत.